अडोतीसव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयएमर्फे रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी अंबड औद्योगिक वसाहतीतील पहिलं इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जिंग सेंटर सुरू करण्यात आलं असू त्याचं उद्घाटन आयमाचा संस्थापक भास्कर कोतवाल यांच्या शोभास्ते झालं इलेक्ट्रिकल वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता उद्योजक आणि कामगारांच्या हिताच्या दृष्टीने अंबड औद्योगिक वसाहतेतील इफी चार्जिंग सेंटर असावं असा विचार आयमा अध्यक्ष ललित बोप यांच्या मनात आला आणि कार्यकारिणींना त्याला मृतरूप दिल्यानंतर हे चार्जिंग स्टेशन उभारण्यात आलं असून येत याचा उद्घाटन समारंभ सोमवारी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला आयमारी रिक्रिएशन सेंटर अंबडच्या मध्यवर्ती ठिकाणी भर रस्त्यावर असल्यानं सर्वांसाठी ते सोयीचं ठरणार असून या निमित्तानं सर्वांना चांगली सेवा मिळेल हा दृष्टिकोन बाळगून त्वरित चार्जिंग झोन तर्फे हे सेंटर सुरू करण्यात आल्याचं सेंटरला एक ई चार्जिंग स्टेशन उभारलेलं आहे मला याची खात्री आहे की काळाच्या अनुषंगाने जे आ, आता सगळे पर्यावरण आणि कार्बन फुटप्रिंट कडे लक्ष देत आहेत वर्ल्ड वाईड हाली, ते कसं कमी करावं तर ईव्हीच्या व्हीच्या व्हीच्या गाड्या जे वाढत चाललेल्या हल्ली त्याच्यासाठी जे सुविधा लागतात त्या इज चार्जिंग पॉईंट ते आपल्याला खूप गरजेचं आहे आणि अंबड उद्योग वसाहतीमध्ये बाहेरचे जे लोक येतात मुंबई पुणे औरंगाबाद किंवा गुजरातवरून गा त्यांच्या ईव्ही व्ही गाडी घेऊन त्यांना ती फॅसिलिटी अवेलेबल नव्हती प्लस आपले जे उद्योजक आहे किंवा त्यांचे कामगार वर्ग आहे मॅनेजर्स आहे त्यांना लाग ही सुविधा एक खूप महत्त्वपूर्ण ठरेल याची मला खात्री आहे याच्यामध्ये आपल्याला बरोडाचे जी एक चार्जिंग कंपनी आहे चार्ज झोन म्हणून त्यांनी आपल्याला मदत केली त्यांनी तिथे एक चांगलं एक अशी फॅसिलिटी खूप कमी वेळात उपल उभारली मी त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मी आवाहन करतो की सगळे उद्योजक जेवढे आपले आहे जे आंबडमध्ये आहे किंवा बाहेरून येत आहेत त्यांनी याची ही फेसिलिटीची उपलब्धी घ्यावी मी हे सगळ्यांना आव्हान आणि विनंती करतो धन्यवाद यावेळी आय एम एस माजी अध्यक्ष जे एम पवार बटाविया विजय तलवार निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे एस एस बिरती एस एस आनंद संदीप सोनार वरुण तलवार ज्ञानेश गोपाळे निखिल पंचाळ उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे उमेश कोठावते योगिता आहेत हर्षद बेळे गोविंद सा जितेंद्र आहेर अजय यादव देवेंद्र विभूते दिलीप वाघ रवींद्र महादेवकर रवी, रवी श्यामदासानी कुंदन डरांगे वेदांत राठी संदीप जगताप अविनाश मराठे हेमंत खोन मनीष रावळ रवींद्र महादेवकर राहुल गांगुडे जयंत पवार नीरज वडनेरे तिनसरी लाल पांडे विनोद कुंभार श्वेता चांडक नागेश पिंगळे रणजित सानप सूरज आव्हाड सुमित तिवारी शरद तातील कमलेश उशीर वेदांत राठी संदीप जगताप हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते आयमाचे सरचिटणीस प्रमोद बाग यांनी आभार मानले वैदन्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे अंबड